एवडी कसे आम्ही हा प्राची सावंत वेलकम बॅक टू माय चॅनल आणि आज असा मे फर्स्ट सो तुम्हाला सगळ्यात हॅप्पी लेबर्स डे आज इंटरनॅशनल लेबर्स डे आमचा फ्रिया शॉपेन टेबल घालू लायला टुवे टेबल रेडी असा आता करपा लागला पोया कित टाईम घेता विश कर मरे हॅप्पी है, लेबर्स डे लेबर्स डे हा लेबर सो आयज एक रेसिपी करतले ती आहा म्हणजे माझी सदांच आणि सदच ताटात ते म्हणजे आहा पिकल इज स्वीट मँगो पिकल न्हू कितलें बरें जेवण असू चिकन असू मटन आसूं पूण पण सायडीन तें ते पिकल म्हणटा तें मातशें जाईच ओके एकट्याकच आमच्या घरात ओके तें म्हाज्या मिस्टरक प्रियांशाक बी नाका प्रियांशाक ओनली स्वीट मँगो पिकल आवडत बाताचे ते आवडना ते आनी आमच्या घरात स्वीट मँगो पिकल खाता मिस्टर जणांटर खाता आणि ते आंबट हा पिक ते कोण खायना सो आता आम्ही सगळ्यांना नवन धुवून सगळी फ्रेश आलेली असा ओके सो आज वर्कर्स डे सो आणि एकदा तुम्हाला सगळ्यात हॅप्पी वर्कर्स डे ओके सो सगळ्याक हॉलिडे ओके सगळ्या हॉलिडे आज आणि पण आज माझी मिस्टरची मिटींग आमची कसली कंपनीची सो तो गेला सकाळी नईन अ क्लॉक ओके आता आम्ही या किचनान स्वीट मॅगो पिकलाची तयारी करू हा किचनात आले सो तुमक दाखयता हा स्वीट मँगो पिकलाची किती तयारी करून घेतला हाय दोन हरवे आंबे घेतला आंबे जातात हे असा आपूस आंबे ओके सो हा दोन असले ते मोटे मौड़ आणि ते चिरून ताका मीठ लावून हळद लावून एक भाषे वन आवर रेस्ट केला तुम्ही जाय जर तिकडा ओवरनॅटस रेस्ट करू शकता बरं तुम्हाला मीठ बी लागतं पण हा ओनली वन आवर टू आवर त रेस्ट केले आहे आणि एक वाटी भरून घेतला गोड ओके स्वीट पिकल म्हणजे गोड जाय ओके आणि हांवें घेतला एट टू नसे घेतला बेडगी मिरसंग आणि सिक्स टू सेवन हांवें हे घेतला गार्लीक आय मीन जिंजर आले लसूण घेतला एक फुल हे कांदो लसणाचो कांदो एक फुल घेतला सासव घेतला आणि मेथी घेतला ओके आणि ऑयल ओके हे पळय बेडगी मिरसांग तुमचे आले आणि लसूण हे सगळे हा पेस्ट करून घेतले ओके हे सगळे हा पेस्ट करून एक फाईन पेस्ट ओके आता हा गॅस पेटयता ओके गॅस पेटवून घेता गॅस पेटवून घेतात आणि सांगायचे माझी मम्मी बी हे पिकल बेस्ट करता स्वीट पिकल बेस्ट करता जी मला खूप आवडता म्हणतात नो मम्मी का मम्मी की हात का स्वाद कुठे अलगही होता है, ती बेस्ट करता जे पूर्ण धाव शिकला हा एक दोनदा पहिली केला सो आता माझे बरं जाता सो हा दाखवता मम्मी आणि मात् सिंपल बीन करता हा मेसे प्रोसेस वडील करून घेतला सो नेक्स्ट टाइम हा तुम्हाला ते सिंपल बी दाखयता ओके माझी मम्मीचे स्टाईलीन जे बेस्ट येतात स्वीट पिकल सो हा हे पण हे तो पापलेलो हा आता हे सगळे तेल घालतेले किया तेल मात जाय घालपणचे न्हू ते ओके सो हे फुल हावे तेल घालून घेतला आणि हे पण तेल आता तापतकूच पहिली तातून हा घालता हे सासवां तेल तापलेले असा सासवां घालता मागी तातून घालता हा मेथी ओके मेथी ओके ते मे फ्राय झाले की सासवां जशी तडतडपू लागली तातून घालतले हा हे किती सांग आमचे हे आंबे ओके

आता जर मग दाखवून दोघं एक म्हणासर हाचे एक फाईन पेस्ट करून घेता घेते दाखता तुमका पहिली घालता ही भेंडी मिरसंग सांग तुमच्याकडे कश्मीरी मिरची आला ती घालू शकता ओके मी घालता हा हे आले ओके घालता हा लसूण लसूण घालता आणि इलेशे उदक घालून ता एक फाईन पेस्ट करून घेतात ओके इलेशे हा चढ So, friends, देका। मदी -मदी देका, okay? okay? ओ, पेस्ट घेता चिरून घेतात घापून दौलेले त्याला मधी मधी मिक्स करत राहू ओके हे पण ओके आता हा तातून घालता आता हा तातून घालता अगो हाय पेस्ट करून घेतलेला तो तो घालता ओके okay? तो घालता बरे एकदा मिक्स करून घेतात ओके okay? इलेशे मसाला लागलेला ला उदकून घेतला ओके ते घातला बरे ताका मिक्स करून घेतात ओके बरं मिक्स करून मिक्स करून आता हा तातून घालता गोड ओके एक वाटी भरून गोड घेतला नू ते गोड घालता गोड आणि इलेशा एक स्पून बस शुगर घातले न बरं लागता पण हा शुगर घालपान ओनली गोड घालता वाव एकदम ऑथेंटीक बेस्ट कलर येला ओके आधी लोणचे म्हणजे ऑल टाईम फेवरेट आणि लोणचे जच सैडीन ओके सो आता मिनिट्स मिडियम गेसीचे दाखवून दोन ओके आणि मधी मधी चालत लागपाक शकता ओके एकदम बेस्ट असतं तक दाखवून दुसऱ्या दहा मिनटात ओके कुक करून घेतला ओपन करता ओके बेस्ट कलर आयला पोता मधी मधी तक चाळत रावला ओके सो किती लागची पॉसिबिलिटी गोड हे घातलं आणि सपोज तुम्ही मिरसांग हे बेडगी मिरसांग ना चिली पावडर घालू शकता ओके चिली पावडर घालून करतात ओके हा मिरसांग वाटून घेतला नो सो हे पण बरं कलर आयला तेका ओके ते आता ऑलमोस्ट ते जे बघा पोवता कशी त्याची ग्रेव्ही झालं ब ठीक झालं बेस्ट आता हा गॅस बंद करता ओके आणि पिकल नो ग्लासाचे ने ग्लास जाय काढपा नॉट इन पेस्टिक मार्केटात मेटा ते प्लॅस्टिकन एक्चुअली प्लॅस्टिकन घालून नसता ग पिकर ऑलवेज इन सो जारानच घालपास ग्लासाच्या जारात घालून आणि आता गरम आ ते थंड जातुकत हा तातून सर्व करते ओके आणि सांगता टेस्ट खूप कशी झाला ते ओके फ्रेंड्स एक माझी बॉटल भरून घेतला हवे आणि इतके माझे उरला हे आता एक दोन दिस तीन दिवस जातले जेवणा बरं खाऊप ओके सो प्रियाज तुम्हाला खाऊन सांगता कर ओके प्रियाज खाऊन सांग कसे झाला ते ओके बर सो मुद्दाम ट्राय करा करत टेस्ट पहिले एकदम बेस्ट आला तुम्ही करून पयाा सिंपल हा ओके okay? so, सो करून पिकल कसे झाला ते आणि नेक्स्ट सांगा आणि किती चुकला विकला प्लीज तुम्ही सांगू शकता नो प्रॉब्लेम सो प्लीज ट्राय करा ओके पिकल या सगळ्या आवडा जर खूप आवडा सो आणि काय व्हिडिओ वडल करना सो सबस्क्राईब माय चॅनल लाईक कमेंट शेअर ओके लव यू ऑल बाय